नमस्कार. आज मी एक वेगळ्या कार्यक्रमासाठी आपल्यासमोर हजर झालेला आहे. आज महा FPC जी महाराष्ट्रातील शेतकरी उत्पादक कंपन्यांचं फेडरेशन म्हणून काम करत आहे, शिखर संस्था म्हणून काम करत आहे, त्या संस्थेच्या दशकपूर्ती कार्यक्रमानिमित्त मी सर्व राज्यातील शेतकरी उत्पादक कंपन्या, शेतकरी यांना महा एफ पी सीच्या दशकपूर्तीच्या शुभेच्छा देत आहे. महा एफ पी सी दशकपूर्तीच्या संदर्भामध्ये संतांचं एक संतांची एक ओवी म्हणावीशी वाटते. सुरुवातीस एक अभंगाचा एक भाग आहे. येवलेसे रोप लावियले दारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. या म्हणीप्रमा या संत वाक्याप्रमाणे महा एफ पी सीचं जे रोपटं राज्यातील अकरा शेतकरी उत्पादक कंपन्यांनी दोन हजार तीन सप्टेंबर दोन हजार चौदा रोजी लावलं आणि त्याचा वटवृक्ष आपण झालेला बघित बघतोय आणि या वटवृक्षाच्या माध्यमातून आपण सर्वांनाच सर्वच फळं आणि छाया या सर्वाचा लाभ घेत आहोत. मित्रांनो, महा एफ पी सीची स्थापना झाल्यानंतर एक मुळामध्ये स्थापना व्हायच्या अगोदरची जरी पार्श्वभूमी बघितली तरी राज्यामध्ये एम एस सी पी प्रकल्प आला. एम एस सी पी प्रकल्पाच्या माध्यमातून ज्या शेतकरी उत्पादक कंपन्यांची स्थापना प्रत्येक जिल्ह्यामध्ये चौदा कंपन्या या पद्धतीनं स्थापना झाली. शेतकरी उत्पादक कंपन्या स्थापन झाल्या, परंतु या कंपन्यांना व्यवसाय देण्यासाठी एक वेगळं काहीतरी व्यासपीठ पाहिजे, राज्यस्तरीय व्यासपीठ पाहिजे, म्हणून सुरुवातीला अकरा शेतकरी उत्पादक कंपन्यांनी या महा एफ पी सी ची स्थापना केली आणि महा एफ पी सीची स्थापना झाल्याच्या नंतर जे काय काय पुढं करायचं या पद्धतीनं काम चालू झालं आणि शेतकरी उत्पादक कंपन्यांना सभासद करून करणं करून घेणं चालू झालं. महा एफ पी सीचं सुरुवातीचं जे ऑफिस आहे, महा एफ पी सीला ऑफिस सुद्धा पुण्यामध्ये नव्हतं स्वतःचं. एम एस सी पी प्रकल्पाचं जे का ऑफिस होतं मार्केट यार्डला, तिथल्या मार्केट यार्डच्या जी काय भूविकास बँकेची बिल्डिंग होती त्या बिल्डिंगमध्ये दोन टेबलवर महा एफ पी सीचं ऑफिस सुरुवात झाली आणि तिथून सुरुवात झालेला महा एफ पी सीचा प्रवास आज आपण पाहतोय. राज्यातील सर्व शेत बऱ्याचशा शेतकरी उत्पादक कंपन्या जवळपास सातशेच्या वर सभासद कंपन्या झालेल्या आहेत आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये हमीभावाच्या माध्यमातून महा एफ पी सीनं खरेदी केली आहे. सुरुवातीशी मा सुरुवातीला महा एफ पी सीची चुणूक, एस ए पी सीची जी खरेदी दोन हजार सोळामध्ये कंपन्यांना मिळवून दिली आणि काही कंपन्यांच्या माध्यमातून हे काम करून करून घेत असताना संसाधनांचा अभाव, अनु अनुभवाचा अभाव हे सगळं असताना इच्छाशक्तीच्या जोरावर महा एफ पी सीच्या टीमने आणि महा एफ पी सीच्या सभासद शेतकरी उत्पादक कंपन्यांनी खूप मोठा बिझनेस एक करून दाखवला. सरकारसाठी हमीभावाच्या माध्यमातून खरेदी के तुरीची खरेदी केली आणि उत्कृष्टपणे तो माल डिपॉझिट केला आणि शेतकऱ्यांना पेमेंटसुद्धा पद्धतशीरपणे दिलं आणि एक विश्वास शेतकऱ्यांच्या मनामध्ये शेतकरी उत्पादक कंपन्यांच्या बाबतीमध्ये निर्माण झाला की शेतकरी उत्पादक कंपन्या काय करू शकतात. त्यावेळेस बाजारातला भाव साधारणपणे जर आपण बघितला तीन हजार ते तीन हजार पाचशे याप्रमाणे तुरीला भाव असताना पाच हजार पन्नास रुपये हा भाव सरकारचा हमी भाव शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना मिळवून देण्यामध्ये महा एफ पी सीचा मोठा वाटा आहे. आणि याच वेळेस महा एफ पी सी देशात आणि राज्यात नाव खूप मोठी नावलौकिक मिळवू शकली. त्याच्यानंतर पुढे मग राज्य लेवल लेवलचा जो दर्जा आहे, एस एल एचा जो दर्जा आहे तो मिळवण्यासाठी महा एफ पी सीनं प्रयत्न केला आणि दोन हजार सतरामध्ये एकोणीसमध्ये महा एफ पी सीला स्टेट लेवल एजन्सी म्हणून नाफेडची प्रोक्युमेंट करण्या माल प्रोक्युमेंट करण्यासाठी मान्यता मिळाली आणि तिथून महा एफ पी सीने खूप मोठा व्यवसाय चालू केला. शेतकरी उत्पादक कंपन्यांचं संघटनही जोडल्या गेलं आणि राज्यातल्या शेतकरी उत्पादक कंपन्यांचा तूर असो, हरभरा असो, कांदा असो, हे सर्व प्रोक्युमेंट करण्यामध्ये महा एफ पी सी यशस्वी झाली. महा एफ पी सीने हे सगळं करत असताना महा एफ पी सीकडे बऱ्याचशा गोष्टीच्या उणीवा पण होत्या आणि जसं एखादं मूल चलायला लागलं की ते सुरुवातीला पडतं, परत उभं राहतं, परत पडतं, अडखळतं, याच पद्धतीनं महा एफ पी सीनंही प्रवास चालू केला. या निसर्ग नियमाप्रमाणे महा एफ पी सीनं काम करत असताना महा एफ पी सीची एक खूप मोठी गती महा एफ पी सीला आली, खूप मोठा बिझनेस झाला. कमी संसाधनं असतानाही मर्यादित साधनांचा वापर करून उत्कृष्टपणे काम करून दाखवण्याची किमया महा एफ पी सीने केली. राज्यातील शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम शेतकरी उत्पादक कंपन्यांच्या खरेदी सेंटरच्या माध्यमातून करून दाखवलं आणि बाजारातला भाव पडलेला असताना सरकारचा हमी भाव मिळवून देण्यासाठी महा एफ पी सीनं खूप मोठं मोठं यश आणून दाखवलं, प्रयत्न केला आणि यशस्वीरित्या तो प्रयत्न केला. कोरोनाच्या काळामध्ये पूर्ण देशामध्ये लॉकडाऊन असताना सुद्धा महा एफ पी सीनं उत्कृष्टरित्या काम केलं आणि शेतकऱ्यांना स्वतःच्या जवळच एक खरेदीची व्यवस्था आणि आपली व्यवस्था, सभासद होण्याची संधी त्या कंपनीमध्ये जिथं आपण माल देतोय तिथं आपण मालकही आहोत, ती मालकही होण्याची संधी महा एफ पी सीच्या माध्यमातून शेतकरी उत्पादक कंपन्यांनी शेतकऱ्यांना दिली आणि महा एफ पी सीने वेगवेगळे व्यवसाय मॉडेल सुद्धा डेव्हलप करण्याचा प्रयत्न केला. याच्या माध्यमातून आपले सोयाबीन खरेदीसाठी नाफे याच्यासाठी एडीएम सारखा प्लांट आहे त्याच्याकडे एक व्यावसायिक जोडणी करून देण्याचा प्रयत्न केला आणि जे काही कंपन्यांचे जे इनपुट शॉप आहेत त्यांनाही वेगवेगळे लिंकेज करून देण्याचाही महा एफ पी सीनं प्रयत्न केला. काही प्रमाणामध्ये प्रयोग प्रयोग यशस्वी झाला, काही प्रमाणामध्ये अयशस्वी झाला. हे सगळं सुद्धा एक अयशस्वी म्हणता येणार नाही, कारण हेही मोठं यश आहे. कारण याच्यामधून खूप काही गोष्टी शिकता आल्या आणि याचा अनुभवाचा अनुभवाची गोळाबेरीज सगळं घेऊन आता महा एफ पी सी खूप मोठ्या प्रमाणामध्ये पुढे जाणार आहे. राज देशातील केंद्रीय नेतृत्वाला सुद्धा या महा एफ पी सीच्या कामाची वेळ वेळोवेळी दखल घ्यावी लागली आणि यापुढेही महा एफ पी सी खूप मोठं काम करेल. अंतर्गत काही मुद्दे नवीन सगळं नियोजन लावत असताना काही मुद्दे उठले, कारण पेमेंटची पेमेंट लवकर आले नव्हते, सगळ्या गोष्टी त्यालाही महा एफ पी सीनं उत्कृष्टरित्या का काम करून उत्तर दिलं आणि राज्यातील शेतकरी उत्पादक कंपन्यांचे पेमेंट सुद्धा कंपन्यांचे जे कमिशनचे ट्रान्सपोर्टचे वगैरे पेमेंट सुद्धा सेटलमेंट करण्याचं काम मोठ्या प्रमाणावर मार्गी लावलं. काही उणिवा नक्की असू शकतात, परंतु या उणिवा सुद्धा महा एफ पी सी मोठ्या प्रमाणामध्ये लवकरच एक क्लिअर करेल, पूर्णता करेल, त्याच्यातले दोष टाळून पुढं जाईल. येत्या काळामध्ये महा एफ पी सी हे हमीभाव खरेदीसाठी एक पॉईंट न राहता महा एफ पी सी राज्यातील शेतकरी उत्पादक कंपन्यांना वर्षभरासाठी एक बिझनेस देण्याचं मॉडेल पुढं आणू इच्छिते आणि हे सगळं आणत असताना शेतकरी उत्पादक कंपन्यांची शेतकऱ्यांची सुद्धा सहकार्याची मोठी गरज आहे. जर महा एफ पी सीनं हे मॉडेल पुढं आणलं आणि शेतकरी ते ग्राहक ही ही जर साखळी जोडली गेली, मध्यस्थाचं उच्चाटन करून उत्कृष्ट माल जे काही शेतकरी उत्पादक कंपन्यांकडे क्लिनिंग ग्रेडिंगचे युनिट आहेत, स्वच्छता प्रतवारी सर्वजण करतात, पॅकेजिंग करतात, ब्रँडिंग आहे, सगळ्या गोष्टी जरी जरी झाल्या असतील तरीही शेतकरी उत्पादक कंपन्या कामाचं विभाजन न झाल्यामुळं, श्रम विभाजन हे व्यवसायाचं मूलतत्व असतं आणि श्रम विभाजन न झाल्यामुळं शेतकरी उत्पादक कंपन्याकडे तेवढं प्रत्येकाकडे मॅन पॉवर नसल्यामुळं यापुढे श्रम विभाजनाच्या तत्वानुसार महा एफ पी सी मार्केटिंग बघेल आणि शेतकरी उत्पादक कंपन्या आपापल्या युनिटच्या माध्यमातून आपल्या प्रक्रिया करून देतील आणि आपल्या शेतकऱ्याकडून ते माल उत्पादित करून घेतील. यांना सर्व सुविधा देण्याचं काम महा एफ पी सीच्या माध्यमातून होईल असं एक आशादायक किरण मला याच्यातून पुढे दिसतं. आणि देशात, राज्यात आणि देशाबाहेर एक्सपोर्टमध्ये सुद्धा महा एफ पी सी आपला ठसा उमटवेल याच्यासाठी आम्ही सुद्धा पुढाकार घेत आहोत. आणि येत्या काळामध्ये महा एफ पी सी एक चांगलं बिझनेस मॉडेल, एक चांगलं बिझनेस मॉडेल उभं करून शेतकऱ्यांना व्यवसाय देण्याचं काम करेल आणि देशाला आणि राज्याला, देशाला आणि जगाला एक आदर्श मॉडेल कसं असतं याचं उदाहरण देईल. अमूल सारखा जो ब्रँड आहे सहकारामध्ये, तसाच शेतकरी उत्पादक कंपन्यामध्ये एक महा एफ पी सीच्या माध्यमातून एक ब्रँड तयार होईल आणि क्वालिटी उत्पादन म्हणून महा एफ पी सीकडे पाहिलं जाईल. हे सगळं करत असताना ट्रेसॅबिलिटी च्या तंत्रज्ञानाचा वापर करून याच्यामध्ये रेसिड्यू फ्री, ऑर्गॅनिक, कन्व्हेन्शनल जे जे जो जे वांछील तो तेल आहो त्या पद्धतीनं प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या पद्धतीनं योग्य किमतीमध्ये माल उपलब्ध करून देण्याचं काम महा एफ पी सी महा एफ पी सीच्या पुढाकारातून होईल आणि राज्यातील शेतकरी उत्पादक कंपन्यांना सुवर्ण क्रांती जे म्हणतो आपण ती आल्याशिवाय राहणार नाही. आणि याच्या या महा एफ पी सीच्या माध्यमातून जे काही स्वावलंबी भारताचं जे तत्व आहे, जे सूत्र आहे, जे मोदी साहेबा साहेबांचं म्हणणं आहे की शेतकऱ्याचं उत्का उत्पन्न दुप्पट झालं पाहिजे, तेही उत्पन्न दुप्पट करण्याचं काम, उत्पादन खर्च घटवणे आणि उत्पन्न वाढवणे हेही काम महा एफ पी सी करेल असं मला एक आशेचा किरण सध्या दिसतोय. आणि येत्या काळामध्ये महा एफ पी सीनं हे करावं आणि हे सगळं करत असताना शेतकरी उत्पादक कंपन्या आणि शेतकरी यांनी खंबीरपणे महा एफ पी सीच्या पाठीमागं उभं राहावं एवढं या निमित्तानं मी सांगतो. आणि पुनश्च एकदा महा एफ पी सीचा हा खूप मोठा वटवृक्ष होण्यासाठी आपण सर्व सहकार्य कराल ही अपेक्षा व्यक्त करतो आणि महा एफ पी सीच्या दशकपूर्तीच्या आपणास खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांब.